मान देऊन सर्व पाहुणे, पालक, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहिला म्हणून मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभार मानतो. गेल्या अनेक वर्षापासून मी या ठिकाणी काम करतोय. नेहमीच मला तुम्हा सर्वांचं पाठबळ राहिलेलं आहे आणि तुमच्या सर्वांचंही पाठबळ मला काम करण्याची प्रेरणा नेहमी देत राहतं. आज या ठिकाणी इथे मी आजच्या या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचा प्रास्ताविक करण्यासाठी उभा आहे आणि या प्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या या कार्यक्रमाचे उद्घाटक, ज्यांच्याकडे पाहून आम्हाला नेहमी प्रेरणा मिळते, असे आमचे मार्गदर्शक, ज्यांनी देशसेवेसाठी स्वतःला झिजवलं आणि चाकूर शहराचं नाव पूर्ण देशभरामध्ये केलं, असे आमचे आदरणीय काका बळीरामजी सोनटक्के, स्वातंत्र्य सैनिक, हे उपस्थित आहेत. तसेच मंचावर उपस्थित चाकूर पोलीस स्टेशनचे घाडगे साहेब, तसेच कार्यक्रमाचे आजचे प्रमुख मार्गदर्शक वेद पाठक sir, Swami madam, Madhav Wagalgade sir, Shivaji Rodge sir, J D. Chakurkar sir, Mane madam, Shivraj Swami sir, प्राध्यापक दयानंद झांबरे सर, होडगे सर, तसेच धुमाळ सर, शिवकुमार काका सोनटक्के, नंदा बिबराळे मॅडम, सुरेखा उंबरगे मॅडम, ॲडव्होकेट प्रकाशजी समोशी, सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी स्वागत करतोय. आम्ही आमच्या क्लासेसच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम नेहमीच घेत असतो. त्याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आम्ही दरवर्षी आमच्या क्लासेसमध्ये, मागील वर्षी तर आम्ही तालुकास्तरीय घेतली होती, पलीकडच्या वर्षी तालुकास्तरीय घेतली होती, मागच्या वर्षी आम्ही चाकूर शहरामध्ये ही परीक्षा घेतली होती. परीक्षेचं नाव होतं आयडियल टॅलेंट सर्च. दरवर्षी आम्ही परीक्षा घेतो. ही परीक्षा 100 गुणाची असते आणि प्रत्येक विषयाचे 10-10 प्रश्न आम्ही त्यामध्ये समावेश करत असतो, जे की बहुपर्यायी प्रश्न असतात, जेणेकरून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन किंवा स्पर्धा परीक्षेचं जे नॉलेज आहे त्याची प्रिपरेशन कशी करायची, तयारी कशी करावी, हे त्यांना बालवयातच त्यांच्यावर ते संस्कार व्हावे म्हणून आम्ही हा उपक्रम घेत असतो. तसेच 2012 पासून आज 2024 पर्यंत जवळपास 12 ते 13 वर्षाचा कालावधी आज संपन्न झालेला आहे. या दरम्यान दरवर्षी 10वी बोर्ड परीक्षेमध्ये चाकूर तालुक्यातून उत्तम, अधिक उत्तम दर्जेदार असे गुणवान विद्यार्थी आम्ही घडवण्याचं काम करतो. दरवर्षी चाकूर तालुक्यामध्ये 10वी बोर्ड परीक्षेमध्ये जो विद्यार्थी प्रथम येतो त्या विद्यार्थ्याच्या यशामध्ये आमचाही खारीचा का होईना पण वाटा असतो. कारण प्रत्येक शिक्षक, शाळेचे शिक्षक असतील, ट्युशनचे शिक्षक असतील, प्रत्येकाची मेहनत त्याच्यामध्ये असतेच. ते कोणी एकट्याचं श्रेय नसतं आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी आणि पालकांचेही भरपूर डेडिकेशन आणि श्रम त्या ठिकाणी असतात. पण आज त्याला एक उल्लेख या गोष्टीचा मला इथे असा करावासा वाटतो की 2015च्या 10वी बोर्ड परीक्षेपासून आज 2023च्या बोर्ड परीक्षेपर्यंत चाकूर तालुक्यातून सेमी माध्यमातून जो विद्यार्थी प्रथम आला आहे तो आयडियल कोचिंग इन्स्टिट्यूटचाच होता. हे मला या ठिकाणी प्रामुख्याने अधोरेखित करावं असं वाटतं. आज माझ्या मनामध्ये एक वेगळीच भावना आहे. या मंचावर उपस्थित आहेत मला माझ्या बालपणी मला शिक्षणाचे धडे देणारे माझे आदरणीय गुरुवर्य शिवाजी गोडगे सर, मुख्याध्यापक, संत सावतामाळी माध्यमिक विद्यालय धावणगाव. त्यांनी केलेल्या संस्कारामुळेच मला लहानपणापासून वाटायचं की आपण शिक्षक व्हावं आणि माझ्या मेहनतीप्रमाणे, माझ्या कुवतीप्रमाणे मी ते सातत्याने माझं उत्तम कार्य पार पाडण्याचा प्रयत्न करीत आलेलो आहे. खरं तर मी माझं करिअर हे कोचिंग क्लासेस म्हणूनच मी त्याची निवड केली होती आणि जोपर्यंत मी काम करेन अशाच मेहनतीने श्रमाने काम करेन, कारण मला कुठल्याच मोटिवेशनची गरज नाही. विद्यार्थी हेच माझे मोटिवेशन आहेत. विद्यार्थ्यांमध्ये गेलो की मी त्यांच्यामध्ये रमतो, माझा वेळ कधी जातो हे सुद्धा मला कळत नाही. मला मोठ्या लोकांशी थोडा थोडा मोठ्यांशी कसं वागावं हे थोडंसं कळत नाही. सोशल साईड माझी थोडी वीक आहे, पण विद्यार्थ्यांसोबत माझं कॉम्बिनेशन हे परफेक्ट बसतं आणि मला असं वाटतं की कदाचित मी हेच करण्यासाठी किंवा हेच काम करण्यासाठी जन्मलो असेल आणि माझं हे काम मी पुढे सुद्धा निष्ठेने प्रेमाने करत राहील अशी आशा मी तुम्हा सर्वांना या ठिकाणी करतो. आजच्या या कार्यक्रमाला माझे दुसरे गुरुवर्य, मला ज्यांनी इंग्रजी विषयाची भीती काढून टाकून दिली माझ्या बालपणी, असे माझे इंग्रजी विषयाचे वर्ग शिक्षक मार्गदर्शक होळगे सर सुद्धा या मंचावर उपस्थित आहेत. त्यामुळे सुद्धा माझ्या मनामध्ये एक थोडीशी वेगळी भावना, एक दुटप्पी भावना माझ्या मनामध्ये आहे. एक अभिमानही वाटतोय आणि माझं मन भरून सुद्धा आलंय की मी माझ्या गुरूंच्या, माझ्या हस्ते माझ्या गुरूंचा मी सन्मान करू शकलो, त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांचं कौतुक करू शकलो आणि माझ्या जीवनाचं सार्थक झालं असं मला या ठिकाणी वाटतं.
दुसरा राहिला भाग प्रास्ताविकामध्ये सांगण्याचा, तो म्हणजे 10वी बोर्ड परीक्षेमध्ये यंदा सुद्धा आमच्या आयडियल कोचिंग इन्स्टिट्यूट चाकूरमधून दोन विद्यार्थ्यांनी 100% गुण संपादन करून राज्यामध्ये प्रथम येण्याचा मान या ठिकाणी पटकावलेला आहे. त्यासोबतच विज्ञान विषय मी स्वतः शिकवतो. विज्ञान विषयामध्ये 4 विद्यार्थ्यांना 100 पैकी 100 गुण त्यांनी संपादन केलेले आहेत आणि जवळपास 7 ते 8 विद्यार्थ्यांनी 99 गुण संपादन करून यश प्राप्त केलेलं आहे आणि 90 पेक्षा जास्त गुण असणारे जवळपास 28 विद्यार्थी आमच्या क्लासेसमध्ये आहेत. हे सर्वांच्या मेहनतीचे यश आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी, पालक, शाळेचे शिक्षक सर्वांचं त्या ठिकाणी मेहनत आहे असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. आयडियल टॅलेंट सर्च परीक्षेबद्दल थोडंसं सांगतो मान्यवरांना. इयत्ता चौथीपासून 10वी पर्यंत आम्ही परीक्षा घेतली. 100 गुणांची. मी आता सांगितलं, बहुपर्यायी प्रश्न असायचे, सगळ्या विषयांचा समावेश त्यामध्ये होता आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी, त्यांना पुश करावं म्हणून आम्ही आर्थिक स्वरूपामध्ये सुद्धा त्यांना बक्षिसं देत असतो. प्रथम पारितोषिक प्रत्येक वर्गात प्रथम, द्वितीय, तृतीय असं पारितोषिक आम्ही ठेवतो. प्रथम पारितोषिक होतं 3000 रुपये रोख, द्वितीय पारितोषिक होतं 2000 आणि तृतीय पारितोषिक होतं 1000 रुपये. अशा वेगवेगळ्या उपक्रमातून, वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कुठेतरी त्यांच्या पायावर उभं करणं, त्यांना त्यांच्या भविष्याला चांगली दिशा देणं हे काम आम्ही करत असतो. आणि परत एकदा तुम्हा सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. तुम्ही सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात आणि माझं हे थोडंसं लांबलेलं प्रस्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.